पूज्य जो परमात्मा आहे तो कसा आहे तो कळायला पाहिजे. ऐका महिला वर्ग, सध्या तुम्ही महादेवाला नको नको करून सोडले. तुम्ही साखर काय चोळतात, तूप काय चोळता, काही आणून ऊसाचा रस काय घालता, महादेवाच्या पिंडीजवळ किडे वळवळ करायला लागलेत. पुण्य करू जाता होय पाप. आणि मी तर नेहमी सांगतो, पहिलं नीट वागायला शिका, महादेव काय करेन. तुम्ही घराचे लॉज बनवले तर खानावळ्या बनवल्या, झोपायापुरतं घरी यायचं आणि खायापुरतं घरी यायचं, घराला घर पण राहिलं नाही. नवरा बायकोची नाती वास मारायला लागल्यात, फक्त सेंट मारून सध्या दिवस चालू आहे. हॉलमध्ये हसायचं आणि बेडरूममध्ये जाऊन रडायचं. हॉलमध्ये सुद्धा कणून हसतात, मोकळे हसत नाहीत. आता भागवताला बसले तरी तुमचे चेहरे बघा, अनंत जन्माचं दुःख तुमच्या चेहऱ्यावर आहे. आणि भगवंत कसा आहे, सच्चिदानंद स्वरूपाय कसा आहे, हसण्यावर, स्माईलवर. ए माणूस मोबाईल स्मार्ट वापरल्यानं कधी स्मार्ट होत नाही. फार दागिने घातले, कपडे चांगले घातले, स्मार्ट होत नाही. ज्याच्या चेहऱ्यावर साधनेचं तेज आहे, ज्याच्या वाणीत हृदयाचा ठाव घेण्याची ताकद आहे, ज्याचं चारित्र्य शुद्ध आहे आणि ज्याची स्माईल स्मार्ट आहे, तो माणूस ज्या जगात स्मार्ट आहे. वाक्य ध्यान. त्याच्यावर जी एस टी नाही, टॅक्स नाही, काही नाही. कब तक रोता रहेगा? उसको बोला क्यों रोते हो, तो बोला बाबा जी मेरी सूरत ही वैसी है. फोडिली गौरी तैसा दिशे तोंडावरी. असं कर्म करा, महादेवानं येऊन तुमच्या दाराच्या कड्या वाजवल्या पाहिजे. तुम्हाला कळत नाही काय करायचं. तुम्ही बालाजीला जाताना केस देऊन येता, तुमची केस एवढी पवित्र आहे का बालाजीनं घ्यावीत? घरची शॅम्पू लावत नाही तुमच्या केसांना, का लावतात? काळी करून करून तोंड काळी व्हायची वेळ आली आपली. काय बालाजी केस घेऊन करीन मला सांगा ना. तुमची तुमच्या केसांवर करोडो रुपयाची इंडस्ट्री चालते, तुमच्या बुद्धीला गंज लागला. आणि द्यायची ना बालाजीला केस काय देता? बालाजीला मन द्या, हृदय द्या, नवे नवे तुम्हीच बालाजी व्हा, झाला तुमचा परमार्थ. तुम्हाला पूज्य कळायला पाहिजे. श्रीकृष्णाला पूजताय ना, तुम्हीच गोपिका व्हा. गोपीबती इति गोपी यथाव्रज गोपिकानाम. तुम्ही कधीतरी गोपिका होऊन पहा, तुम्ही कधीतरी राधा होऊन पहा.
मग तुम्हाला कळेल. ती राधा म्हणते, अरे कृष्णा, तू थोडा काळ राधा होऊन बघ, मग तुला माझं प्रेम कळेल काय ते. मी किती प्रेम केलं तुझ्यावर, तुला कळालं नाही. आज तू मथुरेला चालला, जा रे, पण माझं प्रेम अपयशी नाही, कारण मी तुझ्यावर इतकं प्रेम केलंय, मी स्वतःची राहिले नाही रे. तुला एक सांगू कृष्णा, मी एवढं प्रेम केलं, एवढं प्रेम केलं, एवढं प्रेम केलं, आणि ते विकारी नव्हतं रे. माझ्या श्वासात तू बसलेला आहे, माझं हृदय तुझ्या नावानं धडकतं. तुला सांगू कृष्णा, तू जा, पण ज्या ज्यावेळी या विश्वात तुझं नाव घेतील ना, त्याच्या अगोदर माझं नाव घेतील, एवढं प्रेम केलंय मी. राधा कृष्ण राधा
राधा राधा राधा राधा राधा राधा राधा राधा
राधा राधा राधा
जो मैं ऐसा जानती प्रीत करे ना को, नगर ढिंडोरा पीटती प्रीत करे ना को। एक बार तो राधा बन कर देखो मेरे सावरिया, राधा you row रो कहे।
बार तो राधा बन कर देखो मेरे सावरिया, राधा you row row कहे।
एक बार तू राधा बन कर देखो मेरे सावरिया, राधा you row कहे, ओ राधा you row row कहे।
क्या होते हैं आंसू, क्या पीड़ा होती है,
क्या होते हैं आंसू, क्या पीड़ा होती है,
क्यों दर्द उठता है, क्यों आंखें रोती है,
क्यों दर्द उठता है, क्यों आंखें रोती है।
एक बार तो आंसू बहा कर देखो मेरे सावरिया, हो राधा यू रो रो कहे, हो राधा यू
रो रो कहे,
हो राधा यू रो रो कहे, हो
राधा यू रो रो कहे,
राधा यू रो रो कहे।
पूज्य कळाला पाहिजे. ज्याला पूज्य कळाला, राधा म्हणते जा रे, मी तुझ्यावर इतकं प्रेम केलं कृष्णा, ज्या वेळेस तुझी मंदिरं होतील त्यावेळी तुझ्या शेजारी सत्यभामा नसेल, रुक्मिणी नसेल, ही राधा तुझ्या बाजूला उभी असेल. तुम्हाला पूज्य कळायला पाहिजे. तो सच्चित आनंद स्वरूप आहे. खरं तर पूज्य करण्यासाठी सुद्धा सहा आस्तिक शास्त्र आहे, सहा नास्तिक शास्त्र आहे. एकदा विरोचन आणि इंद्रदेव बृहस्पतीकडे गेले आणि बृहस्पतीला म्हणतात, आम्हाला ब्रह्माची जाणीव करून द्या. बृहस्पती म्हणले, तुम्ही ब्रह्मचार्याचं पालन करा आणि मग माझ्याकडे या. माझ्या माहितीप्रमाणे तीन वेळा ही स दोघंही बृहस्पतीकडे गेले आणि तिसऱ्या वेळेस बृहस्पती म्हणला, तत्वमसी, तूच ब्रह्म आहे. पण इंद्र म्हणला, मी ब्रह्म असेलच कसा? कारण प्रादभाव प्रध्वंसा भावानं जर विचार केला तर मी कसा ब्रह्म असेल? मला मनोमय कोश आहे, मला विज्ञानमय कोश आहे.
अन्नमय कोश आहे. मला जर शरीर आहे तर मी ब्रह्म कसा? माझं मन चंचल आहे तर मी ब्रह्म कसा? शरीर देवाला नाही. तुझं सगुण म्हणो की निर्गुण रे, सगुण निर्गुण एकू गोविंदू रे, तर ब्रह्म मी कसा होईल?
तुझ सगुण म्हणो की निर्गुण रे, तुझ सगुण म्हणो की निर्गुण रे,
तुझ सगुण म्हणो की निर्गुण रे, तुझ सगुण म्हणो की निर्गुण रे,
सगुण म्हणो की निर्गुण रे, तुझ सगुण म्हणो की निर्गुण रे,
तुझ सगुण म्हणो की
सगुण कुणाला म्हणावं आणि निर्गुण कुणाला म्हणावं? तुझं सगुण म्हणो की निर्गुण रे. प्रादभाव प्रध्वंसा भावानं जर विचार केला तर देवाला शरीर नाही, देवाला आत्मा, देवाला मनमय कोश नाही, जीवाला चंचलता आहे, देवाला कुठं चंचलता आहे? तुम्ही कथेला आलात, शरीरानं आलात, चालत आलात, तुम्हाला पाय आहे, याचा अर्थ आपल्याला शरीर आहे. आणि इंद्रसुद्धा बृहस्पतीकडे गेला, याचा अर्थ एका ठिकाणी वर्णन आलं वज्रहस्त पुरंदराहा, म्हणजे इंद्राच्या हातात शस्त्र आहे. जर इंद्राच्या हातात शस्त्र असतील तर इंद्राला शरीर आहे, देवाला शरीर कुठं आहे? ज्ञानोबराच्या भाषेत सांगू, निरखित निरखित गेली ओ माये, तवती तन्मय झाली ओ माये. पण विरोचन म्हणाला की मीच देव आहे. इथून नास्तिकवादाला सुरुवात झाली. आणि भारत देश खूप पवित्र आहे, इथं नास्तिक अजून जन्माला यायचा आहे. एक फॉरेनर फिलॉसॉफर आहे, त्यानं विचार केला की सात वेळा सातशे वर्ष स्वाऱ्या झाल्या इंडियावर, भारतावर, पण तरी भारत कणखरपणे उभा का? म्हणून तो जहाजानं भारतात आला आणि दर्शन घेतलं मातीचं भारताच्या. त्याला विचारलं का घेतलं? त्यानं सांगितलं सातशे वर्ष स्वाऱ्या होऊन हा भारत एवढा ताट मानेनं कसा उभा आहे? शांतम तुष्टम पवित्रंच स्वानंद इति तत्वतः जीवनम जीवनम प्राहू इति भारतीय संस्कृतो. हो भारतीय संस्कृत कधी. आणि खरंच दादा ती भारतीय संस्कृती इतकी गोड आहे, म्हणला मला कळालं या भारतीय तत्वज्ञानाला वेदाचा आधार आहे, वेदाचा आधार आहे. आणि खरं आहे, इथं सगळीकडं सोन्याच्या चिमण्या गुंजराव करत होत्या. हा भारत देश किती पवित्र आहे तुम्हाला काय सांगू. जहां डाल डाल पर सोने की चिड़िया करती है बसेरा.
जहाँ डाल डाल पर सोने की चिड़िया करती है बसेरा, ओ भारत देश है मेरा, ओ भारत देश है मेरा.
जहाँ डाल डाल पर सोने की चिड़िया करती है बसेरा, ओ भारत देश है मेरा, ओ भारत देश है मेरा.
धर्म का पग पग लगता डेरा, ओ भारत देश है मेरा, ओ भारत देश है मेरा. जहाँ डाल डाल पर
सोने की चिड़िया करती है बसेरा, ओ भारत देश है मेरा, ओ भारत देश है मेरा.
यहाँ हर एक बालक मोहन है, राधा हर एक बाला, राधा हर एक बाला. यहाँ सूरज सबसे पहले आकर डाले अपना डेरा, वो भारत देश है मेरा, वो भारत देश है मेरा.
जहाँ डाल डाल पर सोने की चिड़िया करती है बसेरा,
वो भारत देश है मेरा, वो भारत देश है मेरा.
वंदे मातरम, वंदे मातरम. वंदे मातरम, वंदे मातरम, वंदे मातरम, वंदे
मातरम, वंदे मातरम, वंदे मातरम.
जय भारती, जय भारती, जय भारती, जय भारती.
या भारतामध्ये जो फॉरेनर फिलॉसॉफर आला त्याचं नाव होतं मॅक्स मुलर. मॅक्स म्युलर सारखी माणसं या भारताला पवित्र मानतात, कारण का या भारत देशामध्ये ईश्वराचं अगमस्थान आहे. सच्चिदानंद स्वरूपाय विश्व उत्पत्त्यादि हेतवे.